आज आपल्याला बनवायचे आहेत कोंबडी वडे. तर इथे मी घेतलं आहे गव्हाचं पीठ एक वाटी मोठी. त्यानंतर 2 चम्मच घेते इथे ज्वारीचं पीठ. तुम्ही अजून कोणतंही पीठ टाकू शकता, बाजरीचं किंवा, आणि 1 चम्मच बेसन, बाजरी नाचणीचं कोणतंही पीठ टाकू शकता. त्यानंतर इथे काकडी घेतले, चांगल्या प्रकारे स्वच्छ करून धुवून आणि तिच्या बियासुद्धा काढून आणि आपण आता मस्त तिला किसून घेतोय. त्यानंतर इथे धनपूड टाकते मी. त्यानंतर चवीनुसार मीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. त्यानंतर आता यात मी थोडंसं पाणी घालते. छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे, असा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मऊसूत गोळा रेडी झालेला आहे इथे. याला आता आपल्याला अर्ध्या तासासाठी रेस्ट द्यायचा आहे. त्यानंतर आता आपण चिकनचा रस्सा बनवतोय मस्त. इथे मी 2 छोटे कांदे घेतलेले, छानपैकी परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यात मी घालते जिरा, चांगल्या प्रकारे परतून घेते, बघू शकता इथे. त्यानंतर त्यात मी घालते अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, छानपैकी परतून घेते परत. बघू शकता इथे तुम्ही, चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी त्यात घालते गरम मसाला, हळद, घरचा मसाला, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. इथे चिकन मसाला छानपैकी परतून घ्यायचे आहेत मसाले. त्यानंतर चिकन चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतोय. 2 छोटे बटाटे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. बघू शकता फास्ट गॅसवर छानपैकी परतून घेते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. छानपैकी. त्यानंतर आता आपण गॅस करतोय स्लो, ताटात पाणी ठेवून झाकण देतोय. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे उकळी आलेली आहे आणि चिकनने पाणीसुद्धा सोडलेलं आहे. छानपैकी आता परतून घेतोय आपण.
त्यानंतर आता आपण त्यात टाकतोय पाणी, कारण की आपल्याला रस्सा पाहिजे जास्त, म्हणून आपण पाणी घालतोय त्यात. फास्ट गॅसवर आता आपल्याला शिजवायचे झाकण देऊन. बघू शकता छानपैकी उकळी आलेली आहे, चिकनसुद्धा शिजलेलं आहे. तर आपण त्यात घालतोय खोबरं. छानपैकी परतून घ्यायचं आहे मस्त. झाकण देऊन स्लो गॅसवर शिजवायचं आहे. बघू शकता इथे चिकन रस्सा रेडी आहे. गॅस बंद करतोय. त्यानंतर आता आपण कोंबडी वडे बनवायला घेतोय. हातावर असा गोळा तयार करायचा, हाताने असे वळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, मेंदू वड्यांसारखे करून त्यांना आपण असे वळून ठेवू पण शकतो. बघू शकता स्लो गॅसवर किंवा शेगडीवर आपण आता तळतोय. बघू शकता तेल तर आलेलं आहे इथे, तर आपण वडा टाकतोय. बघू शकता इथे आता मस्त असे वरती आलेले आहेत. त्यांना पालटून घ्यायचं आहे. चांगले ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मी आता दुसरी पद्धत दाखवते. थोडंसं पाणी लावून ताटलीवर असे वलायचे. काढून तेलात सोडायचे. बघू शकता इथे चांगल्या प्रकारे ब्राऊन झालेले आहेत. आपण काढतोय. असेच आता आपण दुसरे सुद्धा करून घेतोय. त्यानंतर तुम्ही पुऱ्यांसारखे सुद्धा करू शकता. चांगल्या प्रकारे असे फुलतात मस्त टम्म. बघू शकता इथे छानपैकी असे पुऱ्यांसारखे केलेले आहेत. छानपैकी असे वरती आलेले आहेत, चांगले मस्त फुगलेले आहेत, टम्म फुगलेले आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला शिजवायचे आहेत. बघू शकता छानपैकी असे फुगून झालेले आहेत, शिजलेले आहेत. इथे आता आपले कोंबडी वडे आणि चिकन रस्सा रेडी.